हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल. आणि व्हिडिओ वगैरे सुरू नंतर करूया आपण, काय आहे ते नंतर बघूया. पण सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना मनापासून thank you. एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. चॅनल चालू करून दोन वर्ष, दोन तीन वर्ष होऊन गेली आणि खूप वाट बघितलेली ह्या गोष्टीची. खरं तर एक हजार सबस्क्रायबर म्हणजे खूप मोठं आहे माझ्यासाठी आणि असा सपोर्ट करत राहा. आणि आज माझा सुट्टीचा दिवस आहे आणि आज आम्ही आता जातोय मूवी बघायला. आपल्यासोबत गौरेश पण असणार आहे आणि गौरवीचं कॅन्सल झालंय. सो आता आम्ही मूवी बघायला जातोय. कोणती मूवी
माहिती नाही.
आता नवीन आली आहे ती? कोणती मूवी बघायला जातोय हेच माहिती नाहीये मला. माहिती आहे ती अमिताभ बच्चन आली, कल्की.
हा, कलकी.
कल्की बघायला जातोय. आणि बघूया अजून काय काय होतंय. आजचं जेवण वगैरे सगळं बाहेरच होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चलो चलो, कुडामध्ये पोचलो. आता काय शॉपकडे जाऊन फक्त गौरेशची वाट बघायची, पण त्याला सांगितलं आम्ही त्या शॉपकडे यायला आणि आम्ही इकडून जातोय. कॉलेजच्या चौकात आलो. खूप मज्जा केलेली पाच वर्ष.
हा टाइम लॅप्स मध्ये लावायला पाहिजे.
हा हा,
व्हिडिओला लावू नको.
चलो पोचलो शॉपकडे. शॉपकडे म्हणजे इथे एस एस कडे जायचं होतं दुसऱ्या एस एसला. ह्या शॉपला का घेऊन आले ते कळेना झालंय मला. गर्दी पण दिसते. फक्त तुम्ही व्हिडिओ काढताय हो. असंच बघते, घ्यायचं नाहीये, बघते फक्त.
हॅलो, डिटेल्स घे, ईमेल I D घे.
प्लस पेक्षा हा बरा आहे, फिफ्टीन बरा आहे.
हा बोल.
हा बरा वाटतोय ना?
पाचशे बारा घे.
कलर कलर बरा आहे काय?
हा कलर पण छान आहे, तोच आवडला मला. प्लस पण नाही एवढा आवडला प्लस.
बरं, हे घे तुला, चल.
काय
फोन तुला.
मला
हो.
मी फक्त बघते,
हो, घेऊन टाक.
उगाच मस्करी करू
अगं नाही, घेतला खरंच, घेऊन टाक.
काही उगाच
अरे घे रे.
काय घे, चॉकलेट आहे का ते घे.
मोबाईल घे ना, त्यात काय.
नो, खरं सांगा,
अगं होय,
खरंच घे.
खरंच घे तर.
फायनली पहिला आयफोन घेतला. आम्ही असेच आलेलो, म्हटलं आजचा सुट्टीचा दिवस आहे आणि जाऊया म्हटलं मूवी बघायला. ह्याने मला सांगितलेलं, म्हणजे गौरेशने सांगितलेलं की मूवी बघायला जायचं आहे म्हणून आलो. आणि मी असेच फक्त शॉपमध्ये आले हे म्हणून म्हटलं बघूया आयफोन वगैरे, आणि डायरेक्ट पुढे गेला फोन, हा घे म्हणून. आणि जाम भारी वाटलं यार. असं असं thank you त्यांना अजून म्हटलेलं नाहीये.
हम्म.
आणि हे वटपौर्णिमेचं गिफ्ट आहे. मला म्हणाले आता काही सांगायचं नाही.
<laughs> आज पार्टी पण असणार मग आयफोनची.
वटपौर्णिमेला मी म्हटलेलं वटपौर्णिमेला मला काय दिलं नाही, मला काय गिफ्ट दिलं नाही, आणि आज फायनली एवढं मोठं गिफ्ट मिळालं. खरंच खूप thank you त्यांना. शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला म्हणजे सगळ्या गोष्टींची सर्व्हिस मिळणार इथे. ब्रँडेड सगळे फोन इथे अवेलेबल आहेत. आणि हे जसं एक एस एस आहे तसंच लक्ष्मी नक्षत्र टॉवर बरोबर बस स्टँडच्या जवळ आपलं दुसरं एस एसचे ब्रांच आहे. मग तिथे पण असेच सगळे फोन अवेलेबल आहेत. कधीतरी नक्की व्हिजिट करा, फोन वगैरे घ्यायचा असेल तर. अदर ॲक्सेसरीज पण आपल्याकडे सगळ्या अवेलेबल आहेत फोनच्या. आणि आज जाम खुश आहे मी. आणि आता अगदी मूवीला फक्त पाच मिनिटात आणि आम्ही कुडाळमध्येच आहोत. अनबॉक्सिंगच्या नादात आम्ही इथेच थांबलो. सो आता ते आले की आपण लगेच निघूया. पावणे सातचा शो होता आणि आता पावणे सात वाजून गेले तरी आम्ही इथेच आहोत. आता पिंगुळीत आहोत. पिंगुळीच्या बरंच पुढे जायचंय आपल्याला. पहिली पाच दहा मिनिटं चुकतील, पण ठीक आहे ना, पाच दहा मिनिटं गेली तर गेली, काहीतरी जाम भारी मिळालं होतं. पोचलो आराध्याला, बरोबर पंधरा मिनिटं लेट आहोत.
हो, ॲड्स वगैरे असणार सुरुवातीला. चलो चलो, पोचलं. कसं म्हणजे आला आता याच्यात. हॅलो
हॅलो बोलो.
हॅलो, पोचलो. आता कल्की बघूया आणि नंतर रिव्ह्यू देऊया आपण, कसं आहे काय आहे. असे काय बघताय? मूवी बघितला, सव्वा दहा वाजलेत आणि आता जातोय जेवायला. गौरीश, कसा होता मूवी?
मस्त, एकदम मस्त. पहिले पाच पाच दहा मिनिटं चुकली, पण समजलं समजलं काय ते.
सगळ्या ह्या दोघांनाही हा पाच दहा मिनिटं चुकली पहिली, समजलं सगळं काय ते समजलं, पण मला तरी मजा नाही आली. मला नाही आवडला एवढं.
Okay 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 okay.
ह्या दोघांना आवडला, ओके ओके, पण मला अजिबात नाही मजा आली. चला जेवायला जाऊया. जेवायला तर कुडाळला जाणार, पण आता मध्येच थांबलोय झारापमध्ये सी एन जीसाठी.
नाही पुढच्या रोजगाराकडे
खडे नेणे नाही, मग तुम्ही एकटे कसे जाणार?
मी बघताय काय आता, माझी लय कामं असतात तिकडे तिकडे.
आपण जाऊ दोघे.
बघ, असो बेस्ट फ्रेंड नकोच. बेस्ट फ्रेंड को दगा दिया यार. छी, भूक लागली आहे, खाऊया फटाफट. का आलो परत शॉपकडे.
मग
गौरेश जातोय.
मग
झाला आजचा दिवस संपला, आता आम्ही पण घरी जाऊ. भारी गेला आजचा दिवस. Thank you thank you.
कोणाला?
छे, तुम्हाला कशाला म्हणे. चल बाय बाय. मग असा गेला आजचा दिवस मस्त आणि सरप्राईज एकदम अनएक्सपेक्टेड होतं यार. फायनली आयफोन दिला, घेतला नाही पण माझा आयफोन, पहिला आयफोन आणि आयफोन फिफ्टीन आहे. सो खूप खुश आहे मी आता. सगळे पुढचे ब्लॉग, व्हिडिओज आणि सगळे आयफोनवरचेच असतील आणि खूप मज्जा केली. आजचा दिवस छान झाला, खूपच भारी झाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.